नमस्कार, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी आलेले आहे माहेरी आणि आज आहे ऋत्विकचे जाऊळ आणि तुम्ही बघू शकतात की ऋत्विक देखील खूप छान तयार झालेला आहे आणि आम्ही देखील खूप छान रेडी होऊन जाऊळच्या कार्यक्रमाला जात होतो. ते गावात आहे आमच्या. तर सगळी तयारी खूप पटपट झाली आणि काही व्हिडिओज शूट नाही करता आले. तर आज भरपूर मुलांचे जाऊळ होते, त्यानिमित्ताने खूप गर्दी होती. तर आता आमचा नंबर लागलेला होता, तर आम्ही पटपट पटपट पूजा वगैरे करत होतो, कारण की पूजेनंतर परत जाऊळ द्यायचं असतं, आधी पूजा करून घ्यायची असते. तर तुम्ही इथे एन्जॉय करा व्हिडिओ, पुढे बघा. Stay tune guys. तर फायनली इथे ऋत्विकचं जाऊळ काढत आहेत आणि तो खूप रडतोय, तुम्ही बघू शकतात. आणि नेक्स्ट डेला आम्ही मॉर्निंगलाच निघालो पुण्याला जायला. तर सकाळी 5 वाजताच निघायचं होतं, पण जरा लेट झालं, तर असो. तर आता आम्ही जर्नी स्टार्ट करतोय. तर कसा वाटला जाऊळचा कार्यक्रम कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि फिट राहा. आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनला क्लिक करा, कारण की नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल. तर बाय गाईज.